दिवसेंदिवस जिल्ह्यात कोरोनाबाधित रुग्णांचे प्रमाण वाढत आहे. बुधवारी एकाच दिवशी 47 नवीन कोरोना रुग्ण आढळून आले आहेत. तसेच 3 ओमायक्रॉनचे नवीन रुग्ण आढळून आल्याने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. देश, राज्य आणि आता जिल्हा सुद्धा रुग्ण वाढीच्या मार्गावर मार्गक्रमण करीत आहे. यामुळे कोरोनाने जिल्ह्याला एक प्रकारचा अलार्मिंग सिग्नल दिला आहे. अचानक होत असलेल्या रुग्णवाढीमुळे जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा पुन्हा जागी झाली आहे. कोरोनाचे वाढते रुग्ण बघता जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा आता कामाला लागली आहे. महापालिका क्षेत्रासह ग्रामीण भागातील लसीकरण आणि टेस्टिंग करण्यावर ज्यादा भर देण्यात येत आहे. तसेच उपलब्ध ऑक्सिजन साठा देखील तपासण्यात येत आहे. तसेच तालुका स्तरावर आणि प्राथमिक आरोग्य केंद्रावर कोरोना टेस्टिंग सुरू करण्यात येणार आहे. नागरिकांनी कोरोना प्रतिबंधक चतुसूत्रीचे पालन करण्याचे आवाहन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर दिलीप रणमले यांनी केले आहे.
आता जर बघितलं आपण तर नवीन वर्षाच्या सुरुवातीपासून आपल्या दिवसेंदिवस केसेस वाढत आहे. काल 39 पॉझिटिव्ह आले आणि हे आपल्याला एक हे दिलं की अलार्म सिग्नल जो म्हणतो ते घंटा आपल्याला दिलेला आहे. त्यानुसार आता आम्ही जे थर्ड वेव जे म्हणत होतो आपण, तर ती आता सुरुवात झाल्याचं दिसून येते. महाराष्ट्राचं चित्र बघितलं तर त्याप्रमाणे, तर याकरता आम्ही आता टेस्टिंग जास्तीत जास्त वाढवण्याचा प्रयत्न करणार आणि नागरिकांनाही आव्हान करणार की ज्यांना काही सर्दी, ताप, खोकला असं असेल तर त्यांनी ताबडतोब स्वतःचं तपासणी करून घ्यावी व तसेच ज्यांचं लसीकरण राहिलेलं आहे, सगळ्या जे आपल्या जवळपास 82% लसीकरण झालेलं आहे. उर्वरित जे शिल्लक राहिलेले आहेत त्यांनी आपलं लसीकरण करून घ्यावे आणि कोविडचे दोन्ही डोस पूर्ण करून घ्यावे. जर आपण बाहेरच्या देशाचा डाटा जर बघितला, जे पॉझिटिव्ह आले, जे हॉस्पिटलाइज झाले, तर मॅक्झिमम लोकांचं लसीकरण झालेलं नव्हतं, त्यामुळे त्यांना हॉस्पिटलाइज व्हावं लागलं. तरी सर्वांना आव्हान हेच राहील की त्यांनी त्यांचं लसीकरण पूर्ण करून घ्यावं. टेस्टिंग आपण कलेक्शन सेंटर तर आपलं युनिव्हर्सिटीत राहणार RT-PCR साठी, अँटीजेनचे टेस्टिंग सेंटर वाढवण्यात जाईल. तर सध्या आपण RT-PCR वर जास्त भर देतो, 70-30-40 या पर्सेंटेजप्रमाणे 60-40, आणि नंतर आता आपण मग अँटीजेनवर जास्त भर देणार आहोत. तर आता आपल्या तालुका स्तरावर, ग्रामीण रुग्णालयात, PHC स्तरावर आपण टेस्टिंग वाढवलेले आहेत आता. तर तरी सर्वांना जर लक्षणं आढळून आली तर लगेच तात्काळ टेस्टिंग करून घ्यावे, जेणेकरून आपल्यापासून इतरांना धोका होणार नाही याची काळजी घ्यावी. आणि जे आता चतुर्सूत्री, आता जे आपण आधी त्रिसूत्री म्हणत होतो, त्यामध्ये आपण मास्कचा वापर करावा नियमित, हात स्वच्छ धुवावे आणि सुरक्षित अंतर व त्याचबरोबर लसीकरण हे करून घ्यावं, जेणेकरून आपल्याला येणाऱ्या संकटापासून आपण सुरक्षित राहू.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.